नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमधील मंजिरीच्या खऱ्या आयुष्यातला राया कोण आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. अभिनेत्री पूजा बिरारी हे नाव सध्या चर्चेत आहे, कारण पूजा लवकरच बांदेकरांची सून होणार आहे. आदेश बांदेकरांचा मुलगा सोहम बांदेकरांशी ती लग्नगाठ बांधणार आहे. पूजा सध्या स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं मालिकेत मंजिरीची भूमिका साकारत आहे. मंजिरीची आणि रायाची लव्ह स्टोरी मालिकेत दाखवण्यात आली आहे. दरम्यान खऱ्या आयुष्यातल्या राया म्हणजेच सोहम बाबतीत पूजाचे पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत पूजा बिरारीला लग्नाच्या चर्चावर प्रश्न विचारण्यात आला. बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती असं विचारण्यात आलं. तसेच खऱ्या आयुष्यातल्या राया कसा आहे असं पण प्रश्न विचारण्यात आला. प्रिया लाजली व म्हणाली, याबद्दल इतक्यात मला काहीच बोलायचं नाहीये. ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी सेटवर झोपले होते. खूप बिझी शेड्यूल होता. मध्ये थोडा ब्रेक भेटला होता म्हणून मला झोप लागली होती. याहून जास्त मी काहीही नाही बोलणार. जे काही होईल ते हळूहळू सर्वांनाच कळेल. पूजाने अप्रत्यक्षरित्या सोहमबद्दल लग्नाची बातमी कन्फर्म केली आहे. याआधी आदेश बांदेकर यांनी स्वतःच्या मुलाच्या लग्नाची बातमी दिली होती. पुढील वर्षी गणेशोत्सवाला सुनेला घेऊन येणार असंही ते बोलले होते. तसेच बांदेकरांच्या घरी गणपतीच्या आरतीला पूजा बिरारी पण दिसली होती. पूजा आणि सोहम डिसेंबरमध्ये लग्न करणार असं पण बोललं जात आहे. दोघांचे चाहते या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.